सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध अध्याय 3. नारदाला शाप. अमंगलाचा नाश करणाऱ्या त्या विघ्नहर्त्या मंगलाधीशाचा जय जयकार असो आणि दीनांचा दयाळ दत्तदिगंबर अवधूताला माझा साष्टांग प्रणिपात असो. हे श्री जगद्गुरु दत्तात्रेया, तुझ्या कीर्तीचा महिमा अगाध आहे. तू कृपावंत, दीनवंत, भक्तवत्सल असा आहेस. तुझ्या बोधकथामृत रसानं सज्जनांचे अंतःकरण सुखसंतोषानं भरून वाहू लागतात. असे कितीतरी विविध प्रकारचे श्रोते, योगी, चतुर्गुणी, अनुभवी कथाश्रवणाच्या मिशानं एकत्र जमले आहेत. ही कथा बहुत काळांची, या देशी प्रचंड यज्ञ होत असत तेव्हाची. षडरिपूंवर विजय मिळून अनेक योगी महामुनी तपश्चरणानं इंद्रालाही जिंकित असत त्या दिवसांची. ज्यांच्या जपतपानं देवादिकही दिढमूड होत असत अशा लोकोत्तर वीतरागीची आणि त्या वीतरागींना जन्मभर संगत करणाऱ्या त्यांच्या साध्वींचीही. सिंहाद्री तळीही असाच एक महामुनी एक पर्णकुटी बांधून राहत होता आपल्या साध्वी पत्नीसह. तिथला एकूण परिसर अतिशय मनोहर आणि रमणीय होता. उत्फुल्लपणानं बहरलेली वृक्षराजी, त्यावर मधुर गान करणारे विविध प्रकारचे द्विजराज, त्यांच्या त्या मधुर गानाला सुस्वर स्वरात साथ देणारा ऋचा आणि सुक्त गाणारा सुज्ञ ब्रह्मवृंद, सुमधुर सुवासिक पुष्पांनी लहडलेल्या मनोरम वेली आणि रसाळ अमृतमयी फलांनी लहडलेले वृक्ष, कलकल कलरव करीत वाहणारे निर्मळ स्फटिकाचे झरे आणि या वातावरणात अल्लडपणानं विहार करणारी मनमोही मृगशावक. अशा या रमणीय परिसरात आपला आश्रम थाटून अत्री ऋषी आपल्या पत्नीसमवेत तपाचरण करीत होते. जपजाप्य आणि यज्ञ यागादी धार्मिक कृत्यांमध्ये दंग राहून मोठ्या सुखासमाधानानं कालक्रमणा करीत होते. असेच एके दिवशी अत्री ऋषी आपलं नैमित्तिक पार पाडत होते तेव्हा अचानक नारद मुनींनी त्यांच्या कुटीत प्रवेश केला. नारद मुनींना पाहताच अत्रींना अत्यानंद झाला. परमसंतोषानं त्यांचा चेहरा फुलला. अतीव प्रेमानं त्यांनी नारदाला आलिंगन दिलं, कुशल विचारलं आणि बसायला आसन दिलं. अत्रींची सहचरी अनसुया हा परमस्नेह भेटीचा सोहळा पाहत होती. नारद मुनी आसनस्थ होताच तिनं मोठ्या विनम्र भावानं आणि भक्तीनं षोडशोपचारे त्यांची पूजा केली आणि मोठ्या अगत्यानं त्यांचं आदरातिथ्य करून त्यांना संतुष्ट केलं. अनसुयेचा विनम्र भाव, स्नेहशील आदरातिथ्य आणि तिची अनन्य पतिनिष्ठा, पतिसेवाभाव, मितमधुर लाघवी संभाषण ऐकून नारद मनात संतोषले. त्या आश्रमातील ते वीतरागी आणि परमसमाधानी दाम्पत्य पाहून त्यांना समाधान झालं. त्यांच्याकडचा पाहुणचार संपवून आणि प्रेमानं त्यांचा निरोप घेऊन मुखानं नारायणाचं नामसंकीर्तन करीत नारद वेगाने त्रैलोक्य भ्रमणाला निघाले.
जाता जाता ते ब्रह्मभुवनाशी थबकले. ब्रह्मदेव आणि सावित्री मातेला बसलेलं पाहताच ते आत आले आणि त्यांनी दोघांना साष्टांग प्रणिपात केला. दोघांनीही नारदाला आशीर्वाद देऊन क्षेमकुशल विचारलं आणि त्रैलोक्यातील एखादी नामी नवलकथा कथन करण्याची विनंती केली. आणि परमआदरणीय असा जो विधाता ब्रह्मदेव तो नारद काय सांगतात हे मोठ्या उत्सुकतेने ऐकू लागला. नारदानं विनम्र स्वरात ब्रह्मदेवाला म्हटलं की, स्वामी, तुम्ही तर त्रैलोक्याचे अधिपती, स्वामींचे स्वामी, झाडाचं पान देखील तुमच्या आज्ञेशिवाय हलत नाही आणि असं असताना आपण मला खबर पुसता हे कसं? सर्व साक्षी तर आपणच आहात. मी तर केवळ आपला नम्र किंकर आपण पुसताच आहात म्हणून सांगतो की नित्यनेमाप्रमाणे भ्रमण करीत करीत मी सप्तपाताळात गेलो, स्वर्गमंडळात फिरलो आणि अखेर मृत्यूलोकात गेलो. या मृत्यूलोकाचा सारा खेळच अजब. त्या मतिथक्क करणाऱ्या मृत्यूलोकाची निर्मिती करणारे आपण खरोखरच महान आहात. नाना धर्म, जाती, पंथ, वर्ण असे भेद निर्माण करून आपण समाजाचे जे वर्ग पाडलेत आणि त्यात साऱ्या मानवी समाजाला गोवून त्यांना धार्मिक अधिष्ठान देऊन त्यांच्या आयुष्याला अर्थ प्राप्त करून देण्यासाठी जे जे आचार आणि विचार आणि उच्चार धर्मबंध विधित केले त्यामुळे अखिल मानवजात ही स्वहित साधू शकली. जपजाप्य, अधिष्ठान आणि यमनियमांनी या मानवी जीवनात एक प्रकारची सुसूत्रता आली. भक्तीनं, निष्ठेने आणि अनन्य भावाने मानव त्या धर्माज्ञा पाळू लागला. दैनंदिन जीवनात आचरू लागला. कर्मधर्म श्रेष्ठ मानून वेदाज्ञा शिरसावंद मानू लागला. तप अनुष्ठानानं विवेक मिळवून ज्ञानाच्या गोष्टी करू लागला आणि आपल्या पार्थिव देहाचं सार्थक करून आत्ममुक्ती मिळवू लागला. अशाच एका योग्याची आणि त्याच्या पत्नीची कथा मी आपल्याला विहित करणार आहे. ब्रह्मदेवाची सहचारिणीही त्याच्याजवळ बसली होती. तीही लक्षपूर्वक नारद सांगत असलेली कथा ऐकू लागली. नारदानं सांगितलं की, ऐकावं महाराज, संसारात राहूनही विरक्ती असलेली, योगिनी असूनही अतिथ्यशील गृहिणी असलेली, काया वाचा मनानं दिवस रात्र पतीची सेवा करणारी पतिपरायण अशी साध्वी मी पाहिली. अशी साध्वी त्रैलोक्य धुंडूनही सापडणार नाही. तिच्या पतिव्रत्याच्या नखाची सर कोणाला नाही. एवढं नारदाचं भाषण ऐकलं मात्र ब्रह्मदेव पत्नी सावित्री संतापली आणि त्या शाप द्यायला निघाली. तेव्हा नारद पुन्हा थंडपणानं तिला म्हणाले, अशा संतापता काय? खरोखरच उमा, लक्ष्मी आणि तुम्ही तिच्या दासी शोभाल अशी तिची योग्यता आहे. असं म्हटल्यामुळे ती अधिकच संतापली आणि तिनं शापवाणी उच्चारली. तेव्हा त्या कळलावी नारदानं आणखी एक कळ लावली की, हे माते, तुझा शाप तेव्हाच खरा होईल की जेव्हा तू माझे बोल खोटे करून दाखवशील. असं म्हणून नारद तिथून गेले ते कैलासावर. तिथे अपर्णेसह शिवशंकर सारीपाट खेळत होते. नारदाला पाहताच शिवशंकरांनीही विचारलं, भूतलावरील हालहवाल काय? नारदांनी लगेच सांगितलं, हे भगवंत, कोणत्याही सत्वपरीक्षेला परिपूर्ण उतरूनही पतिव्रता असलेली अशी एक स्त्री मी या भूतळी पाहिली. ती म्हणजे महामुनी अत्रीची धर्मपत्नी अनसुया.
तिच्या साध्वीपणाची सर त्रैलोक्यात इतर कोणालाही येणार नाही, इतकी ती माऊली वंदनीय आहे. नारदाचे हे बोल संपतात. मात्र तोच खवळलेल्या नागिनीसारखी हिमकन्या उमा फुत्कारली, नारद मुनी, तुम्ही काय बोलता आहात? तात्काळ मी तुम्हाला शापभ्रष्ट करून टाकीन. यावर नारद पहिल्यासारखेच हसले आणि म्हणाले, जर तू अनसुयेला तपभ्रष्ट केलंस तरच तुझा शाप खरा होईल. आणि असं म्हणून तो तात्काळ तिथून अंतर्धान पावले आणि थेट वैकुंठाला श्री विष्णूंच्या चरणी रुजू झाले. रमारमण शेषशाही विराजमान झाले होते. विष्णुपत्नी त्यांचे चरणकमल चुरत होती. नारदानं उभयतांना अभिवादन करताच विष्णूंनी आशीर्वाद दिला आणि क्षेम विचारलं. नारदांनी सर्व कुशल सांगून अनुसूयेची हकीकत पुन्हा मोठ्या रसभरीत वर्णनासह सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, तिच्यासारखी साध्वी पतिव्रता शोधूनही कुठे त्रैलोक्यात सापडणार नाही आणि तिची तुलना कोणाशीच होऊ शकणार नाही. तिच्या पुढे उमा, रमा आणि सावित्री ही उण्या आहेत असं मला वाटतं. नारदांनी असं म्हणायचाच अवकाश लक्ष्मी क्रोधानं थरथरू लागली आणि तिनं शापवाणी उच्चारली. थोडंही विचलित न होता नारद शांतपणे म्हणाले, माते, तू जर अनुसूयेला तपभ्रष्ट करून दाखवशील तरच तुझा हा शाप मला बाधेल, नाहीतर तुझा हा शापही निष्फळच ठरेल. एवढं बोलून नारद तिथूनही अंतर्धान पावले आणि व्हायचं होतं तेच झालं. उमा, रमा आणि सावित्री यांना हा नारदांनी केलेला अपमान सारखा जाळू लागला. अनुसूयेचं सत्वहरण केल्याशिवाय आपल्या अपमानाचं सांत्वन होणार नाही असं त्यांना वाटू लागलं. शेवटी त्या तिघीजणी एकत्र आल्या आणि विचारविनिमय करू लागल्या. तिघींचाही नारदानं सारखाच पानउतारा केला आहे हे कळताच तिघींनीही नारदाला अद्दल घडवायचं ठरवलं आणि त्यासाठी आपापल्या पतींना आधी वश करायचं ठरवलं. अनसूयेचं सत्वहरण आणि नारदाला शासन हे दोन हेतू मनात ठेवून त्या तिघी घरी आल्या. मोठ्या प्रेमानं, अतिशय लाघवीपणानं आणि अनन्य भावानं त्या पतिसेवेत रत झाल्या. ब्रह्मा, विष्णू आणि महेश आपापल्या पत्नीवर खुश झाले आणि म्हणाले, आम्ही आपल्या सेवेवर खुश आहोत, काय हवं असेल ते मागून घ्या. तिघींनीही आपापल्या यजमानांना आपल्या मनातला हेतू सांगितला. तिघेही देव विचारात पडले. हे असलं करण्यात चांगलं काही घडणार नाही, उलट विपरीत प्रसंग ओढवेल असं समजावून सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि साध्वी अनुसूयेच्या सत्वहरणाचा हट्ट सोडून द्यायला सांगितला. पण असं कोणी सांगून मनातला हेतू सोडून द्यायला त्या काही लेचापेचा नव्हत्या. त्या तिघींनी वेगळंच अस्त्र वापरायचं ठरवलं. त्यांनी खाणं पिणं सोडलं, साजं शृंगार सोडला, कडकडीत मौनव्रत धारण केलं आणि आपल्या मधुर लाघवी स्वभावाचा त्याग करून उग्ररूप धारण केलं. त्यामुळे घरातलं सारं स्वास्थ्यच नाहीसं झालं. शांतता लोपली. ब्रह्मा, विष्णू, महेश पेचात पडले, सापडले. काय करावं त्यांना समजेना. आपल्या सुकुमार सहचरणींची ती अवस्था बघवेना. शेवटी देवांनी स्त्री हट्टापुढे माघार घेतली.
आणि तिघींनाही संतोष होईल, त्यांचे मनोरथ पूर्ण होतील असं अभिवचन ब्रह्मा विष्णू महेशांनी दिलं आणि सांगितलं की आम्ही खरोखरच साध्वी अनुसूयेचं सत्वहरण करण्यासाठी तिघही जाऊ आणि तुमच्या मनातील दोन्हीही हेतू सिद्ध करू. हे ऐकताच तिघींच्याही मुद्रा उजळल्या आणि मन संतोष पावली. अशा तऱ्हेने नारद पुराणातील श्रीदत्तप्रबोध ग्रंथाचा तृतीय अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.